तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jigaon प्रकल्पातील आडोळ खुर्द गावच्या नागरिकांनी आपल्या विविध समस्यांसाठी पंधरा ऑगस्ट रोजी गावानजीकच्या पूर्णा नदीपात्रात जलसमाधी आंदोलनाला सुरुवात केली होती. परंतु स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये या संदर्भात विचारविनिमय सुरू असतानाच एका आंदोलनकर्त्याने थेट पूर्णा नदीपात्रात उडी घेऊन शासनाचा निषेध नोंदवण्याचा प्रयत्न केला. मात्र तो पूर्णा नदीपात्रात अद्यापही आढळून न आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. जिगाव प्रकल्पातील आडोळ खुर्द हे पहिल्या टप्प्यातील गाव आहे. परंतु प्रशासनाने या गावाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे. दोन हजार सोळा साली आडोळ खुर्द गावाला अतिशय कमी स्वरूपात घरांचा मोबदला देण्यात आला. त्यानंतर एक ते दोन वर्षात नवीन गावठाणात प्लॉट देणे आवश्यक होते. परंतु संबंधित खात्याच्या हलगर्जीपणामुळे दोन हजार तेवीसमध्ये येथील नागरिकांना प्लॉट वाटप झाले. दोन हजार सोळामध्ये मिळालेल्या तुटपुंज्या रकमेत घर होणे शक्य नाही. त्याशिवाय नवीन गावठाण तयार होत असताना ठेकेदार व सरकारी अधिकारी यांच्या संगनमताने गावठाणातील कामे ही अतिशय निकृष्ट दर्जाची झाली. नवीन गावठाणाची जागा निश्चित करत असताना जो रस्ता गृहीत धरून जागा निश्चित केली गेली तोच रस्ता दुसरीकडे हलवण्याचा घाट प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घातला आहे. ते कुठलेही कारण नसताना प्रकल्पातील इतर गावातील झालेली कामे व आडोळ खुर्द येथील झालेली कामे यांच्यात प्रचंड तफावत आहे. एकाच प्रकल्पातील इतर गावांना वेगळा न्याय व आडोळ खुर्द गावाला वेगळा न्याय कशासाठी, हा प्रश्न गावकरी विचारत आहेत. वारंवार प्रशासनाकडे दाद मागूनही न्याय मिळत नसल्याने गावकऱ्यांनी अखेर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी मुलाबाळांसकट हे गावकऱ्यांनी जिगाव प्रकल्पाच्या पूर्णा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. सकाळी दहा वाजतापासून आंदोलनकर्ते नदीपात्राजवळ गोळा होण्यास सुरुवात झाली. यावेळेस आडोळमधील बहुतांश कुटुंब आपल्या मुलाबाळांसह उपस्थित होते. जलसमाधी आंदोलन सुरू असतानाच स्थानिक ग्रामस्थ आणि प्रकल्प अधिकारी यांच्यात चर्चा व त्यानंतर थोडी बाचाबाची सुरू असताना गोलखड येथील विनोद पवार या त्रेचाळीस वर्षीय तरुणाने प्रशासनाचा निषेध म्हणून थेट पूर्णा नदीपात्रातच उडी मारली. आंदोलनकर्त्याने पूर्णा नदीपात्रात उडी मारल्याने एकच खळबळ माजली, परंतु वेळेवर त्याला वाचवण्यासाठी योग्य ती मदत न झाल्याने तो पाण्याच्या प्रवाहात वाहतच गेला. दुपारी तीन वाजेपर्यंत सुद्धा सदर व्यक्ती दिसून न आल्याने प्रशासनाने एनडीआरएफच्या विशेष पथकाला पाचारण करून त्याचा शोध सुरू आहे. प्रशासनाच्या वतीने शोधकार्य सुरू असून आंदोलनकर्ते आक्रमक भूमिकेत दिसून येत आहेत. यावेळेस त्यांनी एका प्रकल्प अधिकाऱ्यांना चोप दिल्याचीही चर्चा समोर आलेली आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांचा पंधरा ऑगस्ट रोजी जळगाव जामोद मतदारसंघात विविध ठिकाणी विकासात्मक लोकार्पण सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार संजय कुटे धानोरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र लोकार्पण सोहळा उद्घाटन केल्यानंतर त्यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी पुढील आपला निर्धारित लोकार्पण कार्यक्रम अर्ध्यावर सोडून घटनास्थळावर दाखल होऊन आंदोलनकर्त्यांचा लवकर शोध लागावा याकरिता प्रशासनाला आदेश दिले असून ते स्वतः जिगाव प्रकल्पाच्या ठिकाणी ठाण मांडून आहेत. M C N news मराठीकरिता दिनेश ससाने, आडोळ.
आमची एक महिन्या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं की करणवाडी मोजे करणवाडीपासून आडोळ खुर्द शिवारातून जो जिगाव प्रकल्पावर जाणारा रस्ता आहे तो रस्ता मंजूर करण्यात यावा, परंतु प्रशासनाने एक महिना तर त्याच्यावर काहीच केलं नाही. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दोन दिवस म्हणजे तेरा ऑगस्टला असं एक पत्र दिलं की या रस्त्यावर स्थगिती आणली. मुळात स्थगित रस्त्यासाठीच आमचा लढा आहे. दोन हजार अठरापासून ऑलरेडी तो रस्ता स्थगित आहे आणि परत स्थगितीचं पत्र देऊन म्हणजे पूर्ण गावाला मूर्खात काढण्याचा हा विषय होता. त्यासाठी कालही आज चौदा ऑगस्टलाही काही इंजिनियर साहेबांसोबत आमची चर्चा झाली, परंतु ते त्यात काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज पूर्ण गाव, महिला, सर्व लहान मुलं सकट आम्ही आज इथं आलेलो आहे. आज जर ही मागणी परत नाही झाली तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत हे निश्चित आहे. आणि ज्याचं काही आता बरं वाईट झालं कोणाचं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील.
अरे किती वेळ लागणार आहे? अरे आमच्या काय मेल्यानंतर तुम्ही आम्हाला इथं अरे उत्तर देणार आहात काय? अरे आमच्या काय मरणाची तुम्ही वाट पाहताय काय? अरे आम्हाला मरणाशून्य व्यवस्थेमध्ये तुम्ही टाकून दिले. अरे या एकोणीस वर्षाच्या या स्वातंत्र्याच्या या काळामध्ये अरे आम्हाला बेजबाबदारपणे मरणासाठी सोडून दिलं मी. अरे किती वेळ द्यावा तुम्हाला? अरे आणखी किती वेळ लागेल तुम्हाला? अरे किती दिवस द्यावे तुम्हाला? अरे आता मरणाच्या अवस्थेत आलोय. तुमची आम्हाला फक्त आता एवढीच इच्छा दिसत आहे की आम्ही मेलो पाहिजे. एवढं हा आमचा शेवटचा निरोप आहे. गेला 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 याला जबाबदार कोण?
अरे त्या बॉल झपायला कोणी नाही, झपन नाही त्या बॉले.
तुम्ही आमच्या जीवनाशी खेळून राहिले. अधिकारी कोण नाही येऊन राहिला आता?
अरे त्या बॉले झपन नाहीये.
अधिकारी!
अरे त्या बॉले पकडा जावं.
जबाबदार.
हा कधी पोहोचून त्याला धरेल आता.
गेला केला.